नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, राज्यामधील पीएम किसान योजनेअंतर्गतच्या शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत गोड आणि आनंदाची बातमी आहे. हो शेतकरी मित्रांनो, केवळ आपल्याच राज्यामधील पीएम किसान योजनेअंतर्गतच्या पात्र शेतकऱ्यांसाठी ही आजची बातमी असून ही बातमी महाराष्ट्र राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेसंदर्भातील आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारच्या पीएम किसान योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली आणि ज्या प्रकारे केंद्र सरकारकडून दर वर्षाला देशामधील शेतकऱ्यांना 6,000 रुपयांचा आर्थिक लाभ देण्यामध्ये येतो, त्याच प्रकारे या नमो शेतकरी योजनेअंतर्गत देखील आपल्या राज्यामधील शेतकऱ्यांना अतिरिक्त 6,000 रुपयांचा आर्थिक लाभ देण्याची घोषणा करण्यामध्ये आली. आणि आतापर्यंत आपल्या राज्यामधील शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गतच्या 6 हप्त्याच्या मार्फत 12,000 रुपयापर्यंत आर्थिक लाभ राज्य सरकारकडून वाटप देखील करण्यामध्ये आला आहे. आणि आता शेतकरी या योजनेच्या सातव्या हप्त्याची वाट पाहत असून आता या शेतकऱ्यांची सातव्या हप्त्याची प्रतीक्षा आज अखेरकार संपली आहे. कारण की ज्या प्रकारे दिवसेंदिवस पीएम किसान योजनेच्या 20व्या हप्त्याचे वाटप करण्यासाठी उशीर होत आहे, त्यामुळे राज्य सरकारकडून राज्यामधील शेतकऱ्यांना हा नमो शेतकरी योजनेचा हप्ता या 20व्या हप्त्याच्या अगोदरच वाटप करण्याची तयारी करण्यामध्ये येत आहे. आणि ज्या प्रकारे राज्य सरकारकडून पीएम किसान योजनेच्या प्रत्येक हप्त्यासोबतच नमो शेतकरी योजनेचा हप्ता वाटप करण्यामध्ये येतो, परंतु यावेळेस राज्य सरकारने या पीएम किसान योजनेच्या हप्त्याच्या अगोदरच नमो शेतकरी योजनेचा हप्ता वाटप करण्यामध्ये येईल अशा प्रकारची अधिकृत अशी माहिती आज जाहीर केली आहे. आणि तशा प्रकारच्या हालचाली देखील आता राज्य सरकारने सुरू केल्या आहेत. कारण की शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारच्या पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता हा 18 जुलै रोजी वाटप करण्यामध्ये येईल अशा प्रकारची माहिती जाहीर करण्यामध्ये आली होती. परंतु काल पुन्हा एकदा या तारखेमध्ये वाढ करण्यामध्ये आली असून आता हा 20वा हप्ता 19 किंवा 20 जुलैला वाटप करण्यामध्ये येईल अशा प्रकारची माहिती केंद्र सरकारच्या मार्फत समोर आली आहे. त्यामुळे राज्य सरकारने या हप्त्याच्या अगोदरच नमो शेतकरी योजनेचा हप्ता वाटप करण्याचा निर्णय घेतला आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, तुम्हाला उद्या दुपारी ठीक 12 वाजता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नागपूर येथून या नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे 2,000 रुपये तुमच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा करणार आहेत. आणि अशा प्रकारची ठोस अशी माहिती महाराष्ट्र राज्य सरकारने जाहीर केली असून या हप्ता वितरणासाठी राज्य सरकारच्या मार्फत नागपूर येथे उद्या एक मोठा कार्यक्रम देखील आयोजित करण्यामध्ये आला आहे. आणि याच कार्यक्रमामध्ये तुम्हाला नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे 2,000 रुपये वितरित करण्यामध्ये येतील. तसेच शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता हा नक्की 18 जुलै रोजी, 19 जुलै रोजी किंवा 20 जुलै रोजी वाटप करण्यामध्ये येईल याबद्दल सध्या थोडेसे कन्फ्युजन असून केंद्र सरकारकडून याबद्दलची फिक्स अशी तारीख आज संध्याकाळपर्यंत जाहीर करण्यामध्ये येऊ शकते. कारण की 18 जुलैपासून नरेंद्र मोदी यांचा बिहार दौरा फिक्स आहे. परंतु या बिहार दौऱ्यादरम्यान नेमक्या कोणत्या दिवशी या 20व्या हप्त्याचे वितरण केंद्र सरकारकडून करण्यामध्ये येईल याबद्दलची अधिकृत अशी माहिती ही आतापर्यंत केंद्र सरकारने जाहीर केली नाही आहे. आणि ही माहिती आज संध्याकाळपर्यंत जाहीर करण्यामध्ये येऊ शकते. कारण की देशाचे केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान या संध्याकाळी या पीएम किसान योजनेच्या 20व्या हप्त्याच्या वाटपाबद्दल एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी पत्रकार परिषद घेणार आहेत आणि या पत्रकार परिषदेमध्ये नेमक्या किती तारखेला तुम्हाला हा 20वा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येईल याची माहिती देखील ते जाहीर करू शकतात. तर या पत्रकार परिषदेचा लाईव्ह व्हिडिओ आज संध्याकाळी आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे ही पत्रकार परिषद लाईव्ह पाहण्यासाठी व नेमकी पीएम किसान योजनेच्या 20व्या हप्त्याच्या वेतनाची तारीख काय असेल हे सर्वात अगोदर जाणून घेण्यासाठी तुम्हाला लगेच खाली दिसत असलेल्या काळ्या किंवा पांढऱ्या बटनावर क्लिक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आणि नोटिफिकेशन बेलला ऑलवरती सेट करून ठेवायचे. तर मग अशा प्रकारचे एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.